हॅलो, हाय, सगळ्यांना सुप्रभात. सर्वप्रथम सगळ्या मैत्रिणींना जागतिक साडी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एकवीस डिसेंबर हा जागतिक साडी डे म्हणून साजरा केला जातो, वर्ल्ड साडी डे. आज मी नेसलेली ही साडी आहे ही खादी ग्रामोद्योगची अशी ब्राऊन मेहंदी कलरची साडी आहे, जिचं नाजूक असे बुट्टे आहेत त्याच्यावरती. पूर्ण साडी ही अशी याची आहे आणि याला कॉपर कलरचे काठ आहेत. आणि साडी नेसल्यामुळे, साडी आजची मुख्य नायिका असल्यामुळे आज बाकी कानातलं गळ्यातलं रोजचंच आहे, कारण साडीला हायलाईट करायचं होतं म्हणून. तर पूर्ण लुक एकदा बघून घ्या, कशी दिसते सांगा. आणि हे जे ब्लाऊज आहे तर हे मी रेडीमेड घेतलेलं ब्लाऊज आहे, ज्याला मी या साडीचा फक्त एक ड्रॉपला लावून घेतलेला आहे. ब्लाऊज रेडीमेड होतं, त्याला फक्त साडीच्या कलरचं मधलं जे निरीचं हे असतं पार्ट, तर तो लावून घेतला आहे ड्रॉपला. तर ही अशी साडी मस्तपैकी पंख पसरल्यासारखी दिसते, मोराच्या पिसाऱ्यासारखी दिसते. सर्व सगळ्यांना साडी डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅलो, हाय. मी ही जी नेसलेली साडी आहे ना, ही खादी ग्रामोद्योगमधनं घेतलेली साडी आहे. आणि बहुतेक जणांना खादी ग्रामोद्योग हे फक्त पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला कुर्ता किंवा मोदी जॅकेट किंवा ते नेहरू जॅकेट जे असतं ते घेण्यासाठीच आठवतं. पण खादी ग्रामोद्योगमध्ये ना खरंच खूप वेगवेगळ्या प्रकारच्या चांगल्या चांगल्या वस्तू मिळतात. तर अशी ही छान साडी मला मिळाली होती. आम्ही ही धुळ्याला घेतली होती खादी ग्रामोद्योगमध्ये. आम्ही अद्वैतला, म्हणजे मी अद्वैतला व्हाईट कलरचा पांढरा शुभ्र त्याला कोर्टाला लागतात ना तसा शर्ट घेतला होता. तिथे पंचे खूप छान मिळतात खादी ग्रामोद्योगमध्ये आणि हातरुमाल वगैरे किंवा साड्यांमध्ये पण वेगवेगळे प्रकार, कुर्ते मिळतात चांगले. तर अशा वेळेला सरकारच्या तर्फे ह्या खादीवरती सवलत असते, स्पेशली सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला सवलत असते. पण तरीही वर्षभर काही नाही, म्हणजे खादीच्या ज्या हे असतात, जे खादीचे खादी ग्रामोद्योगचे जे दुकानं असतात तर तिथे खूप काही जास्त किमती असतात असं मला वाटत नाही. आणि खादी हा भारताचा तसाही ब्रँड आहे, त्यामुळे खादीचे कपडे वापरावे, चांगलं असतं, आपल्या गृहउद्योगाला चालना मिळते. तर आज वर्ल्ड साडी डे आहे, म्हणजे थोडक्यात जागतिक साडी दिवस आहे, वर्ल्ड साडी डे. तर मी तुम्हाला नेहमी वेळोवेळी सांगत आलेले आहे, साडी म्हणजे शाटी या शब्दापासून, संस्कृत शाटी या शब्दापासून, सट्टिका किंवा साटी या शब्दापासून साडी ह्याचा साडी हा शब्द पुढे नावारूपाला आला, म्हणजे त्याचा अपभ्रंश झालेला आहे. तर अशी ही साडी ही लहान मुलींपासून तर म्हाताऱ्या आजीपर्यंत सगळ्यांना खुणवते. प्रत्येकीला आपल्या वॉर्डरोबमध्ये एकतरी छानशी मनाजोगी साडी असावी असं वाटतं. लहान लहान मुलींच्या त्या बेबी ज्या लहान मुलींच्या कल्पना साड्या असायच्या, माझा पण लहानपणीचा एक कल्पना साडीचा फोटो आहे. तर अशा अशी ही साडी सगळ्यांनाच भुरळ घालत असते. त्यामुळे साडीविषयी आज बोलूयात. साडीवरती मी लिहिलेलं माझं साडीबद्दलचं मनोगत. हां, साडी नऊवार की सहावार हा प्रश्न गौण आहे. फक्त किती घ्यायच्या या विषयावर तिचं मौन आहे, कारण बायकांना किती असल्या तरी कमीच पडतात. कवेत घ्यावया आकाश, पदर पसरते खांद्यावर जणू पंख. तोच पदर खोचते जेव्हा कोणी मारतो डंख. पाहून चमचमत्या चांदण्या चिमण्या मोर, तिचं म्हण मन म्हणतं ये दिल मांगे मोर. <laughs> नवनवीन डिझाईनचा तिला भारी सोस आहा, पाहून नवरोजींचा खिसा म्हणतो ओम फट स्वाहा. <laughs> सुती मलमली रेशमी गर्भरेशमी स्वप्नपंखी हरखून जाते मनी. पाच मीटर सहा मीटर कापड अंगाभोवती गुंडाळते, जणू तिचा मानसन्मान आत्मप्रतिष्ठा आणि स्त्रीत्वच ती कुरवाळते. निऱ्यांप्रमाणे मनातल्या प्रत्येक भावनेची घडी घालत पोटाभोवती मन असं घट्ट दुमडून घेते. निऱ्या म्हणजे जणू पिसारा मिटलेला मोर. तिच्या प्रत्येक रंगाशी समाजाने काही ना काही नातं जोडलेलं. हिरवा सृजनाचा, हळदी कौमार्याचा, लाल मांगल्याचा, पांढरा पांढरा पावित्र्याचा. साडीची पहिली ओळख आजीच्या साडीच्या दुपट्यापासून होते. लहानपणी ओढण्यांची साडी होते, कधी बेबी साडी होते, तर कधी कल्पना साडी होते, कधी नऊवार होते. साडी ही शेवटच्या क्षणापर्यंत साथ देते. साडी नेसून ती कधी जिजाऊ होते, तर कधी राणी लक्ष्मीबाई होते, तर कधी अहिल्या होते. तारुण्याच्या उंबरठ्यावर कॉलेजच्या डेच्या निमित्ताने साडी नेसली जाते. एरवी साडी म्हटलं की ही नाकं मुरडते, पण कल्चरल फंक्शनला त्याच्या कटाक्षाने ही सुखावते. साडीत किती सुंदर दिसतेस असं म्हणत हा भुंगा या कळीभोवती घालतो पिंगा. लग्नात साड्यांचं राणीपण ही मिरवते. मग कळत न कळत ऑफिसच्या धामधुमीत ही साडी नेसणं टाळते किंवा विसरते, पण साडी हिला कधीच विसरत नाही. कपाटातल्या ढिगामधून कधीतरी कपड्यांमधून तिचा हात जातो साडीकडे. डोळ्यात उतरतात स्वप्न, त्यांना आवरत डोळ्यांच्या कड्या पुसत ही गबाळा पंजाबी ड्रेस पुन्हा एकदा चढवते. थप्पीवर थप्पी साड्यांच्या तिला खुणवत जातात.
साडी कोणत्याही रंगरूपाला, वजन मापाला सुंदर सुबक असं बनवते. साडीत हिचं बाई पण खुलतं, म्हणून साडीचा सोस कधीच संपत नाही. सेलची पाटी लागताच घर टाकते ओस. म्हणतात ढीगभर साड्या तरी फुल्या फुल्या. <laughs> नऊवार की सहावार हा प्रश्न खरंच गौण आहे. फक्त किती घ्यायच्या या विषयावर तिचं मौन आहे. शॉपिंगच्या बॅगा उचलायला त्याला मागते हँड आणि मिनल साड्यांच्या दुकानात होते. शॉपिंगच्या बॅगा उचलायला अद्वैतला मागते हँड. उखाणा घेते हां. <laughs> शॉपिंगच्या बॅगा उचलायला अद्वैतला मिनल मागते हँड आणि साड्यांच्या दुकानात मिनल होते अलाइस इन वंडरलँड. <laughs> तर साड्यांचे किती रंग, किती प्रकार, नाना विविध प्रांतांची साठवण. प्रत्येक साडी म्हणजे एक सुंदर आठवण. बखर एका साडीची, बखर एका साडीची ह्या विषयामध्ये म्हणजे मला स्वतःला साडी नेसायला खूप आवडतं हे तुम्हाला माहिती आहे आणि मला वेगवेगळ्या प्रांतातल्या ज्या साड्या असतात त्यांच्याबद्दलची माहिती द्यायलाही आवडतं. तर आज आपण फक्त साडीबद्दल बोललो आणि ह्या साडी प्रेमाबद्दल बोललो, कारण sari love is forever. <laughs> Sari ही प्रत्येकाला आवडत राहते, नेहमीच आवडत राहते, लहान मुलीपासून तर आजीपर्यंत सगळ्यांनाच. तर बखर एका साडीची मध्ये असंच भेटत राहू, नवनवीन विषयांवरती बोलत राहू, साड्यांबद्दल बोलत राहू. मला स्व स्वतःला साड्यांबद्दल बोलायला खूप आवडतं. तुम्हाला ही कविता कशी वाटली ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला ही साडी आवडली का? तुमच्यापैकी किती जणांकडे खादीच्या साड्या आहेत किंवा खादीच्या साड्यांबद्दलचं तुमच्याबद्दल तुमच्या मनामध्ये प्रेम आहे हे पण कॉमेंट करून सांगा. तुम्हाला सगळ्यांना साडी डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. With love, Minal Advait.